नमस्कार मंडळी, आज आज आपण चाललो आहे गौरी आणायला. तर आपण दरवर्षीप्रमाणे बाईंच्या गाव किटालामध्ये गौरी आणतो. तिथे म्हणजे ते जुन्या पद्धतीनुसार तिथूनच गौरी आणल्या जातात. तर आपण आज तिकडे जाऊया. तर आमच्या मुक्काम नायणे या चॅनलवरती पूर्ण व्हिडिओ पाहू शकता. चला. नमस्कार मित्रांनो, आपण आलोय गौराई न्यायला. तर आपण मगाशी म्हटलेलो की बाईंच्या कंपाऊंडामध्ये, तर ते कंपाऊंडामध्ये नाही, तर त्या जागेचं नाव आहे गौराई सती असे. पण तिथं आपण आता गौराई नेला. बघा, ह्या आंब्याच्या बुंदामधूनच ती गौराई नेली जाते. तर आपण बघू शकता, हा बघा, हा इकडे आंबा आहे, तुम्हाला दिसतोय का? हा बघा, ते पूर्वीचंच ते ठिकाण आहे. तिथूनच दरवर्षी तिथूनच गौराई नेली जाते. दुसऱ्या कुठून.
नाही बा, तुझे आणले?
आईनं आणलं नसतील, आम्ही दरवर्षी आणतो आणि इथून फक्त पाचच नेतो.
हो काय? हं, मग ते पण बरं आहे.
हे घे
नाही पाडलाच पाहिजे ग.
पोरं. हा, पोरानंतर शोधायला जात नाही का?
गवत पण तसं आहे ना.
परत परत नाही ना.
जागा केली पण चिरडा नाही येतो. तिथं असतं चिरडा खरा.
ह्या साईडला असतील ते गवत किती.
हा एवढा झिरुकला म्हणते. हे टाकू नको.
टाकायचं नाही तो म- म- तुम्ही हवाय तो घ्या.
पाणी साईल का नाही?
ही टाकणार नाही.
धुवू त्याला, त्याने धुतलं.
आणि
अगं हो धर, तिथं पाय नको धुवाय.
धुवायला पाहिजे. ती काठी गेली, असं मोठा करायला लागणार आहे.
दे बाय जरा इकडे. दगडी लावा वाटली.
पाठीमागे.
भाऊ कोयती आणलेली का हो तुम्ही?
हे
आणले?
आई आणली ना.
पाहिजे.
हो दे बाई, इथे खड्डा काढाय हे.
काही घ्या. वाटलीच काढायची.
दे बाय.
हम्म.
हो रांगोळी ही बाई इथं काढले.
हो, दिला नाही.
हो आणला. घे, तरी पण पाच तिरडं लागतील असं घ्यायला. अजून आण. हा घे पाचामध्ये. कुठे गेलीस? तीन झाले ना, अजून दोन घे. आणलेस ना घरी? घरी आणले त्यांनी. आता पूजा करा हळदी कुंकू.
हम्म, दे दे इकडे कारम दे जरा लावल्यावर.
हो, पण ती लावायला लागेल.
बाय आता हे काढ, दिवा आपला पण लावाय हवा.
काय माचीस घ्या.
आपला दिवा गेला बघ.
वहिनी हा काय ताई?
ही सगळं ठेवायलाच लागणार आहे. हे ठेवणार आहे.
हम्म. तो पण एका साईडने हे झाला.
पाण्यातच काढून आणायची ना. गेला
ये ना.
राहू दे थांब. दुसरं पाणी तो पण चुकीचा ठेवला का? आणि तो तिकडे घेऊन जरा.
अगरबत्ती लावू?
लाव
लागली मला अगरबत्ती लाव. धूप नाही हे पेटत आहे का?
धूप टाकाई. धूप कुठं आहे?
धूप आणला
नाही.
हाय धूप माझ्याकडे बाई, मोडा मोठा खडा. आम्ही चेन नाही आणली.
शेण हे बघ आहे.
हाय ना, हा घे.
दोघींच्या मध्ये ठेव.
हो चालेल, त्याचा काय एवढं.
नाही हो. पेटवते. पेटवते का? विजवली.
ठेवा जरा तिथं.
हे तिन्ही पण टाकू का इथे? काळा नाही लागत.
नाही ना, काय टाक आणलाय ना.
घेतली
किती दोन बस का? बस झालं.
धूप पेटाय पाहिजे ना म्हणून. शेण पेटाय पाहिजे वहिनी. लागते धावते ते सुद्धा त्या पोरीला. तिघी वाटलं का?
माचीस दिवा बघ पेटताय का बा?
अजून काय हे ह्या सगळ्या इथंच ठेवायचं ना?
सगळं सगळं बाय.
आई दोन आणायची पण एक नाही आणायचं.
दुपाची खड हे ठेवलो बाय, दुपाचा हे का
हो ठेवलं. हा इथलं आहे ना माझ्या बाजूला.
बोला.
हो तुमची पेटते की नाही? खाली पडला तुम्ही. अजून काय हो? हा पाच पान सुपारी पाणी खणते तिथे. अजून भाकरी आहे ना? आता काय नाही ना? होते नाही बा, आरती करायला पाहिजे.
असं असं हातात घाट दिसत होता. वहिनी मंगळसूत्र घालायला लागतं काय का?
तिथं खाली नाही, हिला घालायला इथं पाहिजे ते घालायची असं घालायचं ना.
हा ही आरती करायची ना मग.
आरती करा. त्याच्यात ठेवू नाही, तिथं लावा आणि दोन आपल्याला नंतर काढून घ्या. सर्व लावू? हो सर्व लावा आधी, नंतर काढायला होतील.
आरती देते जरा.
हा हा ठेव खाली. नैवेद्य ना वहिनी ठेवा. त्याला मुंग्या आल्या. कुठे कुठे ये.
हा ताई पाण्याचा विडा.
तो घ- घरी घ्यायचा, एक तिथं ठेवायचा.
माझीच नाही.
काय पान ह्याच्यात आहे.
भूमिका बनवून
हे दाखव बिल्लू.
तुमच्या साडीच्या निऱ्या अशा काढतात त्यांना दे मोठ्या मोठ्या काढते.
बहुतेक. हा असा ना, असा.
हे बाहेर यायला पाहिजे ना.
येईल खालून, हा वरती येऊ दे.
बाय तो पान उर- हे केलास तू.
हे आई
सरळ हा.
पकड धागा एवढा मोठा
हो बागा किती पाहिजे तो वहिनी बघ ग जरा.
पदर सुपाच्या इकडून येईल एवढाच ठेवा वहिनी. अजून करा करा.
बस झालं ना?
बस झालं.
आता असं बांधायचं ना ग वहिनी?
हा, त्याच्यात पान टाका, पान टाका.
असं ना पान बांधा. हा? पान हो पान टाकतात.
असं.
असं ठेवू?
असंच राहू द्या, त्याच्यावर गवर ठेवा.
वटीवर ठेवू? हा वटीवर.
हा, वटी ठेवा ती.
वटी त्याच्यावर ठेवायला लागते ना वहिनी?
का नाही, आम्ही नारळ खाली ठेवलाय डोक्याच्या इथं.
हा
वर आहे ती उभी.
जास्त वाकवू नको हा.
असा ठेवू.
ते म्हणजे मोडणार नाही अशी याची काळजी घे.
पणती टाका, लावा वहिनी.
ती वटी त्या वरती काढ.
हे टाका, गंध टाका, लावा.
नको म्हणते ना. इथे ठेव बाय.
आडवा टाकता येईल नारळ.
हम्म. नाही नाही आलं.
आणि अगरबत्त्या लावा त्या साईडला लावा, नाहीतर पणती त्या साईडला लावा म्हणजे समजेल.
अजून मागत घ्या हवी. ते हे बाहेर येऊ दे. हा, सुपाच्या बाहेर येऊ दे. हा, असं जास्त करू नको.
आई आई वाकडं आहे.
लावू लावू लावू.
अजून इकडे या हवं मला वाटतं ना.
बाई, हो तुला तुला
हो ठेवा.
हा.
ते हा नारळ ठेवा कसं.
नारळ बाजूला ठेव बाहेर.
नारळ राहिला असता पाठीमाग पण ते.
तो सूप नाही खोलवट.
निऱ्या दिसती.
इकडे ठेव.
निऱ्या घ्या वरती करून सगळ्या.
तू चिरडा सांभाळ.
पाणी भरला, पियालं.
तो कुठे गेला?
चिरडा पकडू नका तो, फक्त निऱ्या पकडा आणि निऱ्या वरती करा.
हा भरपूरच चिरडा मोठा आलाय.
छोटाच पाहिजे होता ना.
हो शोधून शोधून दमलं.
मग मी आणीच तर तुम्हाला थांबवत नाही.
नाही बा थांब.
हे मस्त आहे, एवढे चांगले.
एवढे एवढे बारीक घ्यायचे असतात का तुम्ही? अरे पण उद्या पण तुम्ही बोलायला जावा हा एवढा या सुपात राहील का?
हो म्हटलं सुपाच्या बाहेर जातोय.
मग तेव्हाच
नाही.
एवढे एवढे बारीक घ्यायचे असतात का तुम्ही? अरे पण उद्या पण तुम्ही बोलायला जावा हा एवढा या सुपात राहील का?
हो म्हटलं सुपाच्या बाहेर जातोय.
मग तेव्हाच.
नाही.
सोनियाच्या पावलाने, सोनियाच्या पावलाने माझी गौराय आली, गौराय आली सोनियाच्या पावलाने. सोनियाच्या पावलाने माझी गौराय आली, गौराय आली सोनियाच्या पावलाने. माझी गौराय आली, राय आली सोनिया माझी गौराय आली, गौराय आली सोनियाच्या पावलाने. रुंजू मुंजू गौराय जाते ग मायरा, रुंजू मुंजू गौराय जाते ग माये. रुंजू मुंजू गौराय जाते ग मायरा, रुंजू मुंजू गौराय जाते ग मायरा. गळ्यातली गंतन कोणी ग बनविली, गळ्यातली गंतन कोणी ग बनविली. बनविली माझ्या दाकट्या बंधवाने, बनविली माझ्या दाकट्या बंधवाने.
बोलायचं ना.
माझ्या दाकाच्या बंधवानी मुंजू मुंजू गौराई जाते ग माहेरा, मुंजू मुंजू गौराई जाते ग माहेरा. मुंजू गौराई जाते ग माहेरा, मुंजू मुंजू गौराई जाते ग गौराई कोणीकडं गेली हो?
सासू शोधे गल्लो गल्ली गौराई कोणीकडं गेलियो, गौराई कोणीकडं गेलियो.
आईची लेक लाडकी माहेराला गेली हो, माहेराला गेली हो.
आईची लेक लाडकी माहेराला गेलियो, माहेराला गेलियो.
आईची लेक लाडकी माहेराला गेली हो, माहेराला गेली हो.
आईची लेक लाडकी माहेराला गेलियो, माहेराला गेलियो.
ताडाच्या मार्गवरनं गौराई उतारली हो, गौराई उतारली हो.
झाडाच्या माळगवैना गौराई उतरलियो.
गेली हो गौराई कुणीकडं गेली हो?
सासरे शोधित गल्लो गल्ली गौराई कोणीकडं गेलियो, गौराई कोणीकडं गेलियो.
बाबांची लेक लाडकी माहेराला गेली हो, माहेराला गेली हो.
बाबांची लेक लाडकी माहेराला गेलियो, माहेराला गेलियो.
बाबांची लेक लाडकी माहेराला गेली हो. तिच्या बंधवानी बनविली माझ्या पाठीच्या बंधवानी.
बनविली माझ्या पाठीच्या बंधवानी, बनविली माझ्या पाठीच्या बंधवानी.
रुंजू मंजू गौराई जाते ग माहेरा, रुंजू मंजू गौराई जाते ग माहेरा.
रुंजू मुंजू गौराई जाते ग माहेरा, रुंजू मुंजू गौराई जाते ग माहेरा.
रुंजू मंजू गौराई जाते ग माहेरा, रुंजू मंजू गौराई जाते ग माहेरा.
रुंजू मुंजू गौराई जाते ग मायेरा, रुंजू मुंजू गौराई जाते ग मायेरा.
कानातले झुमके कोणी ग बनविले, कानातले झुमके कोणी ग बनविले,
कानातले झुमके कोणी ग बनविले, कानातले झुमके कोणी ग बनविले.
बनविले माझ्या धाकट्या बंधवानी, बनविले माझ्या धाकट्या बंधवानी,
बनविले माझ्या धाकट्या बंधवाने, बनविले माझ्या धाकट्या बंधवाने.
बनविले माझ्या धाकट्या बंधवानी, बनविले माझ्या धाकट्या बंधवानी,
बनविले माझ्या धाकट्या बंधवाने, बनविले माझ्या धाकट्या बंधवाने.
रुंजू मुंजू गौराई जाते ग मायेरा, रुंजू मुंजू गौराई जाते ग मायेरा.
रुंजू मुंजू गौराई जाते ग मायेरा, रुंजू मुंजू गौराई जाते ग मायेरा.
रुंजू मुंजू गौराई जाते ग मायेरा, रुंजू मुंजू गौराई जाते ग मायेरा.
ही गौराई आली घरा, परिवार झाला ग गोला. गौराई आली घरा, परिवार झाला ग गोला. आरती करा ग बाई, भरला ग मेला. आरती करा ग बाई, भरला ग मेला.
आरती करा ग बाई, भरला ग मेळा. आरती करा ग बाई, भरला ग मेळा.
आरती करण्याची मला बाई झाली ग घाई. आरती करण्याची मला बाई झाली ग घाई.
आरती करण्याची मला बाई झाली ग घाई.
गजरात करू आरती तारांच्या गजरात, माझी गौराई बसली मकरात, माझी गौराई बसली मकरात. करू आरती तारांच्या गजरात, करू आरती तारांच्या गजरात, माझी गौराई बसली मकरात, माझी गौराई बसली मकरात. सडा रांगोळी करुणी दारात, सडा रांगोळी करुणी दारात, तिची पूजा ग करूया थाटात, तिची पूजा ग करूया थाटात. करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात, माझी गौराई बसली मकरात, माझी गौराई बसली मकरात. केला गाडा शेवंतीचा माना, केला गाडा शेवंतीचा माना, कशी फुलवात शोभते समईत, कशी फुलवात शोभते समईत. करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात, माझी गौराई बसली मकरात, माझी गौराई बसली मकरात. हिरवा शालू शोभतो अंगात, हिरवा शालू शोभतो अंगात, कसा गुलाल शोभतो बागात, कसा गुलाल शोभतो बागात. करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात, माझी गौराई बसली मकरात, माझी गौराई बसली मकरात. केला नैवेद्य पुरण पोळीचा, केला नैवेद्य पुरण पोळीचा, तिला वाढू ग चांदीच्या ताटात, तिला वाढू ग चांदीच्या ताटात. करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात, माझी गौराई बसली मकरात, माझी गौराई बसली मकरात. मोक्ष विडा घालून मुखात, मोक्ष विडा घालून मुखात, करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात, माझी गौराई बसली मकरात, माझी गौराई बसली मकरात, माझी गौराई बसली मकरात, माझी गौराई बसली मकरात. गौराई माता की जय.